नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व. तर आपण आले आहे <clears throat> जालन्यामध्ये. जालन्यामध्ये थोडंसं पहिले आधी घरी गेलो आपण <clears throat> आणि आता घरी येऊन डायरेक्ट आलो आहे मार्केटमध्ये. तर म्हटलं मार्केटमध्ये आपण घरून काही गिफ्ट आणलं नव्हतं परीला, म्हटलं परीला आपण जालन्यात गेल्यावरती थोडंसं गिफ्ट घेऊ, त्यासाठी आपलं गिफ्ट वगैरे घेतलेलं
Dancing doll,
आणि बघ
आहे. तर बघा रामभाई आपल्यासोबत आहे आणि तो डान्सिंग doll वगैरे नाही आहे आपल्या घरी.
dancing doll
डान्सिंग डॉल मागच्या बार नेली होती मी, मागच्या हा डान्सिंग डॉल मागच्या बार नेली होती.
तूच गेलता घेऊन तू.
कार्ड देऊ नाही का दोन
तर आता आपण दुसरं गिफ्ट बघायचं आहे आपल्याला वेगळं आणि परीला आहे डान्सिंग डॉल.
शिकण्यासारखं आहे का चांगलं? ए बी सी डी असं एक दोन हजार.
तर फ्रंटचा कॅमेरा करतो आणि तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, यांनी दाखवलेलं थोडंसं साऊंडचं म्हणजेच वेगवेगळा आवाज येते त्यांनी, जसं जसं कार्ड टाकू आपण तसं तसं व्हॉइस येणार आहे त्याचं, त्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे आपण.
तुमचं कार दुकान बंद होतं ना? हेच घेत हेच.
बघ ना, थांब ना, बघू जर आवडलं तर आपण घेऊ.
फादर
अच्छा, इतने किती कार्ड येतात मग?
हा
पलटून टाकलंय.
नाही, किती कार्ड आहेत तिथने असे?
मदर फादर भरपूर कार्ड आहे हे, इतके कार्ड आहे.
लय मोठे ते. हे बाय, तेच सांगालो मी तू.
किती कार्ड आहे पहा,
हे शिकण्यासारखं आहे रे काहीतरी.
अच्छा, आणि ते ड्रॉइंगचं नाहीत मग?
भरपूर कार्ड आहे.
ड्रॉइंगचं काही भाऊ
ड्रॉइंगचं आहे ना, कलर किट आहे.
त्याच्यात शेल येते का? का चार्जिंग लावणं पडतं?
हां, चार्जिंगवाले.
भारी आहे.
परीचा वाढदिवस तिसरा आहे ना?
चप्पल दे.
दुसरा
दुसरा वाढदिवस, अच्छा सॉरी, परीचा दुसरा वाढदिवस आहे, मी तिसरा समजत होतो. तर दुसऱ्या वाढदिवसाच्या हिशोबानेच घ्यावं लागणार आहे.
मी पण तेच कन्फ्युज झालो.
हो, म्हणजे जे मी कन्फ्युजन आलं तोच तो कन्फ्युज झाला. आणि हे भैया नुसतं बॅग आहे ना, पर्स बॅग.
चक्कू नहीं है इधर.
बघा अशा प्रकारचे सर्व काही आहे. चेअर स्टूल आहे का रे एखादा घेतलेला आहे आणि पॅक करत असं बघा कॅन्डल एक कलर.
टाकलं एखादी हे घेतो परस.
आणि जसं आपण याचे बटन वगैरे दाखवू, सात प्रकारचे कलर आहे आणि सात कलरमधूनच सर्व म्युझिक आहे याचं. ज्या बटनात आपण म्युझिक टाकू तशा प्रकारचं आपल्याला त्याचा व्हॉइस वगैरे रिफ्लेक्शन भेटणार आहे. तर हे गिफ्ट आपण फायनली केलेलं आहे सिलेक्ट. चला आता आपल्याला घ्या निघायचं आहे लवकर. चल भैया, उशीर होते आपल्याला.
हा चल.
ओके,
बघा दोन गिफ्ट करणं आहे आमचे चालू पॅक सर्व.
इसको पैकिंग करना है कप.
तर मित्रांनो आता आम्ही आलो होतो सोबत रामभाई आणि मी, आणि आता आमचं झालेलं आहे गिफ्ट वगैरे खरेदी करणं. आणि आता आम्हाला खूप उशीर होत आहे, त्याच्यामुळे आम्हाला फटाफट घाईघाई न्यायचा निघायचं आहे आणि जायचं आहे परीचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी. तर चला निघूया आपण, जात आहे तिथंच लगेच थोड्या वेळात.
ते कसं वाटलं गिफ्ट कमेंटमध्ये सांगा. ही विजू भाई आणि माझी चॉईस आहे बघा, कसं वाटतं सांगा.
हो, तर बघा तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनल हां सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला आणि
आणि जे हा सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. याच्यावर नवीन नवीन ब्लॉग येणार आहे आता याच्यानंतर.
कमेंट करा आणि
आणि विजू भाऊचं लवकरच लग्न पण जमणार आहे, त्याचा पण तो व्हिडिओ टाकणार आहे.
हो येईलच तुम्हाला.
हा
आणि फेसबुकला असेल तर नक्की फॉलो करा तोपर्यंत. आणि लगेच तुम्हाला आता पुढचा शूट दाखवणार आहे आम्ही, परीचा वाढदिवस सेलिब्रेशन कशा प्रकारे करतो तर तेच दाखवणार आहे तुम्हाला. चला जात आहे आम्ही तिकडे लगेच थोड्या वेळात. मित्रांनो बघा आपण आलेला आहे थेट परीच्या वाढदिवसाच्या टाइम टायमावर, कारण आपला खूप उशीर झालेला आहे. येण्यासाठी आपलं बस वगैरे सुटलं होतं, त्रास झालेला आहे. बघा सोनल पण आलेले इथं, गाणे वाजत आहे, मी कॅमेरा इथं. आणि बघा परी तिकडे काही सर्व मग्न आहे वाढदिवसात. आणि रामभाई आलेला सोबत इकडं इकडेच आहे आपल्या व्हिडिओ मध्ये. अरे दाखव रे बा तुझा चेहरा दाखव एक हा
अरे मी दुसऱ्या व्हिडिओ मध्ये येलो मी. पहिले बी आपण गिफ्ट आणायला गेलो ते व्हिडिओ मध्ये नाही आलो का?
हो, तर तेच गिफ्ट आता हे व्हिडिओ चालू झालेला आहे.
तोच आहे का? हाच आहे का? मला वाटलं दुसरा शूट केला.
हा तोच आहे. नाही नाही, हा वाढदिवसासाठी जो गिफ्ट चालला आपला तोच व्हिडिओ चालला पूर्ण.
नाही नमस्कार. काय का सोनटे हो केक कसा
चला घ्या परीच्या वाढदिवसासाठी. लाईट गेली,
तर पाऊस पण यायला मित्रांनो. बॅटरी लाव ना पटकन,
मोबाईलची बॅटरी,
ते दुसरा मोबाईल काढ ना तो लगेच.
मोबाईल
चला चला ना, पाणी आलं तेव्हा दिसतं. हा द्या,
चल घे व्हिडिओ
चालू केला ना, द्या ना.
केला ना. हॅपी बर्थडे म्हणा तिला.
जाऊ द्या, असू द्या. हा मग
अरे फाडून दाखवला पण तिला. परी बाळा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडे बघ. अरे बा,
गिफ्ट लय आवडलं मामाचं, मामाचा आवडला.
हॅपी हॅपी हॅपी
हॅपी
चल घे.
भरलं तर स्टोर याच्यात घेतलं मी तर.
तर मित्रांनो बघा असं सर्व पार्सल आणलं होतं समोसे. हे बघा सोनल समोसा भेटलेली आहे खायला.
आई एक काम करे, वरचं टिपी कसं टोपलं टोपलं घेतलं ना दिलं.
जिलेबी समोसे प्लेट आणल्यात आपण, रोनाले प्लेट आणल्या, पत्राला पण आणलेल्या.
ताटं करू मिरची
पण शेवटी काय ऐन वेळेवरती पाऊस
दोन ठेवते खाली.
नव्हता दाखिला बरं का, पण ते वातावरण आज आपल्या इकडे सकाळपासून बंद
नाही सांगितलं नाही, चार दिवसात पूर्ण
आला ना.
नाही, आज आला नाही ना, नाही.
एक नंबर. नाही का?
त्या हिंगोली आहे, परभणी आहे.
तर मित्रांनो, पाहिला असेल तुम्ही परीचा वाढदिवस कशा प्रकारे झाला सेलिब्रेशन, तर तर तो आपण पाहिला. सर्व पाऊस आला मध्येच आणि लाईन पण गेली होती, पण काय करणार, वेळेवरती काही व्यवस्थित मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण पूर्ण मॅनेजमेंट होतं, पण वेळेवरती काही नाही करू शकत. निसर्गाच्या समोर कोणाचं काही हातात नसते. त्याच्यामुळे आम्ही सर्व तयारी केली होती ओम भैयानी, सर्व घरच्यांनी, त्याचे मित्रपत्र सुदर्शन भैया पण होता, रवी भैया पण आले होते आणि सकाळपासून त्याची तयारी चालू होती. मी जेव्हा आलो तर तेव्हा तयारीच चालू होती त्यांची आणि त्याच्यानंतर मी गिफ्ट आणायला गेलो. तुम्ही बघितलंच असेल दुकानातला व्हिडिओ, यातने टाकलेला मी शूट थोडं. तर अशा प्रकारे बघा, आता झालेलं जवळपास साडे सव्वा दहा वाजलेले आणि सर्वजण आता शांततेत झालेले आहे. नुकतंच जेवण झालेलं आहे. पाहुण्यांचे जेवढे काही आले होते वाढदिवस सेलिब्रेशन करायला तेवढे जण सर्वजण झालेले बघा. आता काय करते आपली सोनल, सोनलला बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आता शेवटी एवढे फुगे वाचलेले आहे, कारण खूप सारे फुगे फु फुटलेले आहेत सर्व काही. कारण व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर बघितलं असेल किती फुगे होते, तेवढ्यापैकी फक्त एवढे फुगे उरलेले आहे आणि सर्वजण आता करत.